Kesari live मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथील आदर्श माळी गणपतीच्या उत्सवनिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, आरोग्य व इतर आणि पत्रकारांचा मान सन्मान करण्यात आला आहे. पुढील बातमी सविस्तर.
गावचे मंडळ आज राज्य सुखाची निर्मिती करणारा आणि दुःखाचं निर्वहन करणारा देव म्हणजे आपला गणपती. सर्वांचा आपला लाडका गणपती बाप्पाचा आज निरोप समारंभ आहे असं म्हणायला हरकत नाही. आपल्या गावची परंपरा अगदी चांगली आहे, या मंडळाची परंपरा चांगली आहे. दरवर्षी बक्षीस वाटपाचा कार्यक्रम येतो. सर्व गावातील सर्व बांधव, सर्व धर्मीय एकत्र येऊन हा सण साजरा करतात. ही अत्यंत फार फार तर आम्हाला अर्धापूरच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अर्धापूरच्या बंदोबस्ताचा आम्हाला काही ताणच नसते. जे प्रवीण देशमुख साहेब आहेत, ते दुसरे देशमुख साहेब आहेत, <clears throat> ही सर्व मंडळी जी आहे ते आम्हाला बंदोबस्ताचा काही फारसा ताण येऊ देत नाहीत. गावातील सर्व मुस्लिम बांधव आहेत, ते सुद्धा आपल्याला सर्व प्रकारचं सहकार्य करतात. गावात आपला संपूर्ण एकोपा दिसून येतो. काही तरुण मुलं असतात, त्यांना सांभाळायची जी जबाबदारी असते ते दोन्हीकडच्या लोकांची असते. ते आपण चांगल्या प्रकारे पार पाडाल अशी मला अपेक्षा आहे. आणि आपल्याला आजच्या या विसर्जनाच्या दिवसाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. मला बाकी दोन ठिकाणी जायचं आहे, त्यामुळं मी लवकर जात आहे. पुन्हा मी तुम्हाला आता बंदोबस्ताच्या
मंडळी आहे त्या सर्वांचं देखील मी मनपूर्वक कौतुक करतो. इथं पत्रकार मंडळी देखील अतिशय अभ्यासू दिसत आहेत. नाहीतर म्हणजे मी पाहतोय छोट्या छोट्या बातम्या किंवा असं काहीतरी त्रोटक बातम्या वगैरे वगैरे असं असतं, पण या ठिकाणची जी पत्रकार मंडळी आहे अतिशय अभ्यासू आहे आणि छान प्रकारच्या बातम्या आम्ही बघत आहोत, ऐकत आहोत आणि पाहतही आहोत. सर्व पत्रकार मंडळींचं पुनश्च एकदा मी इथं अभिनंदन करतो. सर्व ग्रामस्थांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी इथं आपण आलेलो आहात, त्यांचंही अभिनंदन करतो आणि सर्व गणेश भक्तांना पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. यानंतर सर्व मान्यवर, सर्वांना नमस्कार. खरं तर हा जो कार्यक्रम आहे याची परंपरा जसं मंडळातील सदस्यांनी सांगितली त्याप्रमाणे जवळपास 61 वर्षांपासून ही परंपरा चालत आलेली आहे आणि खरोखरच हा एक स्तुत्य उपक्रम आहे, कारण समाजातील विविध घटक आपल्या इथं योगदान देत असतात. त्यांच्यावर आपण जेव्हा कौतुकाची थाप टाकतो त्यांच्या खांद्यावरती, तेव्हा त्यांचा काम करण्याचा उत्साह आणखीच दुणावतो. त्यामुळं मला वाटतं हा उपक्रम, असे उपक्रम राबवणे अत्यंत गरजेचं असतं. आणि अर्धापूरमध्ये विशेषतः हा गणेशोत्सव म्हणजे केवळ एक धार्मिक सण न राहता एक सामाजिक एकतेचा, एकोप्याचा संदेश देणारा एक पर्व आहे असं मी मानतो. कारण इथं सर्वच जाती धर्मातील लोक या गणेशोत्सवात सहभागी होतात. त्यानिमित्तानं काही शैक्षणिक उपक्रम देखील हे मंडळ राबवतं, हे देखील खरोखर कौतुकास्पद आहे. असं म्हणतात, education is the manifestation which is already within the man. म्हणजे मनुष्याच्या अंगी असलेल्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण म्हणजे शिक्षण असतं. आणि ते शिक्षण म्हणजे केवळ पाठ्यपुस्तकातील माहिती अथवा ज्ञान नव्हे, तर त्याचसोबत इतर जे काही कलागुण असतील तर त्या कलागुणांना वाव देण्यासाठी या गणेश मंडळाकडून निबंध स्पर्धा असेल, रांगोळी स्पर्धा असेल, भाषण स्पर्धा असेल, अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवले जात आहेत आणि त्यांना प्राईज देऊन, त्यांचं कौतुक करून त्यांना एक प्रकारे आपण प्रोत्साहन देत आहोत. आणि त्याचसोबत विशेष गोष्ट म्हणजे इथले भजनी मंडळी, मला आता नायब तहसीलदार साहेबांनी त्यांचं भरभरून कौतुक केलं आणि मी देखील त्यास अनुमोदन देऊ इच्छितो. इथं जवळपास मला वाटतं 4 चांगली भजनी मंडळ आहेत आणि आपण नगरपंचायतकडून त्यांना राज्य शासनाची जी काही भजनी मंडळासाठी नव्याने सुरू झालेली योजना आहे त्याचा देखील लाभ आपण देत आहोत. त्याचबरोबर अर्धापूरमध्ये जे काही आपल्याला विसर्जनाच्या मार्गावरती रस्त्याची जी काही प्रमुख अडचण होती ती देखील आता आपण नगरपंचायत प्रशासनाकडून सॉल्व्ह करण्यात आलेली आहे आणि तो प्रमुख जो रस्ता होता तो देखील त्या रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आलेले आहे. त्यामुळे विसर्जनाला यावर्षी रस्त्याची अडचण राहणार नाही. त्यासोबत इथल्या सर्वच उपक्रमांमध्ये मंडळाच्या जी काही आताच्या एका सरांनी बोलून दाखवलं की जे आत्महत्याग्रस्त पालकांची जी मुलं आहेत, जे भारत नॅशनल टॅलेंट सर्च सारखे एक्झाम देऊ इच्छितात, त्याकरिता देखील त्यांनी स्वतःहून स्वखर्चातून त्यांची फीस भरण्याचा मानस बोलून दाखवला आणि मी देखील सरांना आश्वस्त करू इच्छितो की त्यामध्ये मी देखील 10 मुलांची स्वखर्चानं त्यांना मदत करू इच्छितो. असे जे कोणी विद्यार्थी असतील त्यांना प्रोत्साहन देणं एक समाज घटक म्हणून आपलंही कर्तव्य आहे. त्या कर्तव्याचा एक मानस माझ्याही मनी होता आणि सरांनी आता एक तो बोलून दाखवल्यामुळे मी देखील त्यांना थोडीशी हातभार लावू इच्छितो. त्यासोबत इथल्या अर्धापूर नगरीमध्ये जे काही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात त्यात देखील सर्वांनी अशाच पद्धतीने सहभागी व्हावं आणि हा सामाजिक एकतेचा, बंधुत्वाचा व एकोपाचा हा उत्सव केवळ गणेशोत्सव पुरता न राहता हा वर्षभर कायम राहो याच मी सर्वांना सदिच्छा देतो. पुनश्च एकदा आपणा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा देतो आणि या मंडळाने खूप छान उपक्रम आयोजित केला त्याबद्दल देखील मंडळाचे आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या अर्धापूर तालुक्यातील तहसील प्रशासन असेल, MSCB असेल, पोलीस व जितके शासकीय कार्यालय आहेत या सर्वांना या गणेश अनंत चतुर्थीच्या निमित्त एकत्र बोलून त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करणे आणि गावामध्ये एक किंवा जिल्ह्यामध्ये एक चांगला संदेश या कार्यक्रमातून जातो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आमचे ज्येष्ठ काका भुजंगरावजी माटे, आताच दोन वक्ते इथं भाषण करून गेलेत. पहिले म्हणजे आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब कदम साहेब, तसेच नगरपंचायत अर्धापूर येथील मुख्य अधिकारी साहेब जगदीश दळवी, तसेच या व्यासपीठावर सहाय्यक पोलीस निरीक्षक कराळे साहेब, त्यांच्यासोबत नाशिकहून आपल्या बंदोबस्तासाठी आलेले घुगे साहेब, तसेच अर्धापूर तहसील प्रशासनातले नायब तहसीलदार तुटेवार साहेब, तसेच आपल्या विभागाचे नासिर खान पठाण, माजी दुसरे नगराध्यक्ष छत्रपती मारोतराव कानोडे, तसेच माजी तिसरे नगराध्यक्ष उमेश सोनाजीराव सरोदे, तसेच या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष मुसावीर खतीब साहेब व आपल्या या ज्येष्ठ पत्रकारांनी जे पूर्ण नाव घेतले ते सर्व आणि इथं जमलेले बालमित्र असतील, भजनी मंडळ असतील आणि पत्रकार बंधू असतील. मी काय जास्त बोलणार नाही, कारण आपल्याला आता मिरवणुकीला सुरुवात करायची आहे. मंडळ खरंच या समाजानं असा एक संदेश दिला. माझ्या माहितीप्रमाणे या समाजाच्या 12 स्मशानभूमी होत्या. या समाजानं एकत्र येऊन स्वतःचे पैसे जमा करून या स्मशानभूमीसाठी 15 गुंठे जमीन विकत घेतली आणि पूर्ण जे 12 स्मशानभूमी होत्या त्या सर्व एका जागी आणल्या. या कार्यातूनच या समाजाची आपल्याला भविष्यात जे दिशा दाखवणारं काम केले हे खरंच म्हणजे अतिउत्कृष्ट आहे. या पावलावर पाऊल चालून आपल्यातील सर्व जाती धर्मातील लोक असतील, येणाऱ्या आपल्या या गावासाठी एकोपानं राहून पुढच्या पिढीला असा हा चांगला संदेश जाईल असा एक उपक्रम केलेला आहे. आताच दळवी साहेब म्हणले रस्त्याविषयी, त्यानं तर 100% म्हणले रस्ते नाही, पण 100% झाले नाहीत. माझ्या माहितीप्रमाणे आज आम्ही 50 ते 60% मिरवणुकीचा मार्ग चांगल्या प्रकारे सुरळीत कव्हर केलेला आहे. राहिलेला थोडा भाग आम्ही येणाऱ्या दुर्गा उत्सवापर्यंत ते पूर्ण करेल असं मी या सर्व गावकऱ्यांना इथं आश्वस्त करतो. त्याच्याही रस्त्याची मागणी होईल, लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. या निमित्त इथं बोलवलं, माझा सत्कार केला. मी पूर्ण गावाच्या वतीनं प्रशासन की मिरवणुकीमध्ये समोर असतात सर, मी एकलाच नाही, हे पूर्ण गावातील ज्येष्ठ असतील, पत्रकार असतील, सगळे माझ्यासोबतचे, याच्या सहकार्याशिवाय आम्ही इथं काही करू शकत नाही. हे सर्व सहकार्य करतात गणेश मंडळावाले सर्व.
नगर पंचायत के नगर सेवक, पत्रकार और गणेश भक्त, हयात लेकर चलो, कायनात लेकर चलो, चलो तो सारे ज़माने को साथ लेकर चलो. मैं इस मंडल को मुबारकबाद देता हूँ. आपका जो 30-40 साल का ये प्रवास रहा, आप एक मिसाल कायम करते हैं. यहाँ सभी समाज के लोगों को बुलाते हैं और उनकी इज्जत करते हैं. मैं अपने तरफ से, अपने समाज की तरफ के लोगों की तरफ से ये विश्वास दिलाता हूँ, आपके साथ हम अभी वो सफ़र करते हैं पूरे विसर्जन में, क्योंकि हम छोटी दरगाह से लेके पूरे विसर्जन होए तक हम साथ में रहते हैं. हमारे नासिर खान साहब माजी अध्यक्ष, ये पूरी टीम ये आपके साथ रहते हैं. मैं तमाम लोगों को ये गणेश विसर्जन के लिए मुबारक.
धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. आज बाप्पाचं विसर्जन आहे, त्यानिमित्तानं सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय व्यासपीठावरील सर्व सत्कार मूर्ती, आदर्श प्रतिष्ठित नागरिक, आदर्श आदरणीय पत्रकार मंडळी, भजने मंडळी आणि समस्त विद्यार्थी बालमित्रांनो, आज खऱ्या अर्थी आणि आमच्यासाठी तो खूप आदर्श असा आहे की सर्व समाजाला, धर्माला एकत्र घेऊन चालणारं हे आदर्श माळी गणेश मंडळ आहे. त्या मंडळाचे मी मनापासून मनस्वी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आज गणपती हा 11 दिवसानंतर विसर्जित होतो, परंतु पहिल्या दिवसापासून आजच्या शेवटच्या दिवशी गणपतीला आपण किती समजून घेतलं हा महत्त्वाचा विषय आहे. गणनायक हा गण म्हणजे जनता आणि नायक म्हणजे तो तिथला प्रमुख.
गणपतीसारखा प्रमुख असला पाहिजे, कारण जनता वेगवेगळ्या विचाराची असती, परंतु त्याला सर्व समाज एकत्र घेऊन चालावा लागतो आणि तीच भूमिका आम्ही प्रवीण भाऊच्या माध्यमातून पाहत असतो. नायक हा आपल्या वेगळ्या स्वतःचा रस्ता निर्माण करतो आणि त्या अनेक रस्त्यामध्ये येणाऱ्या संकटाला निर्विघ्न पार करून तो समस्त लोकांना शेवटच्या प्रवासापर्यंत घेऊन जातो आणि माणसाला मोक्षापर्यंत सद्गती प्राप्त करतो. असं जे काही गणेशाचं विघ्नहर्ता स्वरूप आहे, ते खऱ्या अर्थानं समाजामध्ये वेगवेगळ्या विचाराचे लोक असतात, वेगळ्या वेगळ्या वृत्तीचे लोक असतात, त्या सगळ्यांना एकत्र सांभाळण्याचं काम हा गणनायक करत असतो. गणेशाचं वाहन उंदीर आहे, मूषकराज. उंदीर का? तर तो प्रत्येकाच्या घराघरामध्ये जातो आणि प्रत्येकातलं दुःख गणेशाला येऊन सांगत असतो. गणेशाचं काम काय असतं की बाबा विघ्न त्याच्याकडे न येऊ देता किमान किती गरीब जरी असला तरी त्याला दोन टायमाचं अन्न हे मिळावं म्हणून ती विघ्नहर्ता हे ते काम करत असतं. गणेशाचं पोट मोठं आहे, कारण ते समाजाचे अनेक गाऱ्हाणे ऐकतो आणि या समाजाची काडी तिकडं आणि त्या समाजाची काडी इकडं, एकमेकामध्ये भांडणं लावून देत नाही, ते आपल्या पोटामध्ये साठवतो. म्हणून आज आमच्या समाजामध्ये जीवन जगत असताना गणेशासारखं मन आणि पोट मोठं ठेवून आपण अनेक दुःखाचं डोंगर पचवण्याची ताकद आपल्यामध्ये असेल तर समाज आणि धर्म आणि वेगवेगळ्या जाती ह्या एकत्र नांदू शकतात. हे गणेशाकडून आपण नक्कीच 11 दिवसामध्ये शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट की गणेशाचे कान जे आहेत सुपासारखे आहेत, आहे की नाही? आणि हत्तीचे डोळे बारीक आहेत. कारण बारीक जरी असले तरी त्याला समाजाच्या शेवटच्या शेवट म्हणजे अनटू the last व्यक्तीचे विचार आणि त्याचं दुःख हे कळत असतं. तसं माणसानं त्या गणपतीच्या 11 दिवसातून आपली सुद्धा एक वेगळी डोळस श्रद्धा, माणसाच्या उत्थानासाठी कार्य केलं पाहिजे, हे गणेश बाप्पाच्या डोळ्याकडे पाहून शिकलं पाहिजे. कानाचा उल्लेख जर केला तर आपल्या महिला भगिनी सुपामध्ये वेगवेगळं अन्नधान्य पाकडत असतात, त्याच्यामधलं जे फोलपट आहे त्या सुपाला खालून शबासकी दिल्याबरोबर ते फोलपट बाहेर पडतं आणि चांगलं सुपात राहतं. समाजामध्ये अनेक लोक आपल्याला वाईट बोलत असतात, घरातही वेगवेगळा त्रास होत असतो, परंतु चांगल्या गोष्टी घ्यायच्या आणि वाईट सोडून द्यायच्या. या 11 दिवसामध्ये जर आम्ही सिंचन आणि मंथन जर नाही केलं तर 11 दिवसाचा गणपती पट्टी जमा करणे, लोकांना जेवू घालणे आणि पाण्यात नेऊन त्याला विसर्जित करणे याच्या पुढे दुसरंही काहीही गणेशाकडून शिकायला मिळत नाही. परंतु गणेश एक वेगळी भूमिका आहे, कारण महादेव पार्वतीच्या लग्नामध्ये सुद्धा गणेशाची पूजा झाली आणि आपण समजतो की महादेव पार्वतीच्या पोटी हा गणेश जन्म झाला, परंतु त्याच्याही आधी महागणपती जो जो आहे महागणपतीय त्याची पूजा झाली.
आपण प्रत्येक लग्नामध्ये असो, कुठल्याही घराचं बांधकाम असो, सुपारीची नारळाची पूजा करतो म्हणजे ते गणेशाच्या रूपात करतो आणि 100% ते विघ्न पार करत असतो. आपला मनाचा हा कायस आहे आणि तो नक्कीच आहे. परंतु जर एखाद्या मिरवणुकीमध्ये जर दारू पिऊन मी नाचत असेल आणि ट्रॅक्टर खाली जर पाय गेला असेल माझा उदाहरणार्थ, तर ते त्याला गणेशाला दोष देता येत नाही, कारण हे माझ्या कर्माचं ते फळ आहे. गणेश कुठल्याही जाती धर्माचा देव कुठल्याही व्यक्तीला दुःखी करत नाही. जे मला दुःख प्राप्त होत असतो ते माझ्या तोंडातून काहीतरी शब्द बोलल्यामुळं, काहीतरी कृती केल्यामुळं, माझे 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्मेंद्रिय आणि 11 मन हे जर माझ्या कंट्रोलमध्ये नसेल तर माणसाच्या जीवनामध्ये दुःखाशिवाय दुसरं काही नसतं. परंतु तरीही सुद्धा भगवंताला सगळे लेकरं सारखे आहेत, कारण ममंश जीवलोके जीवभूत सनातन. कीटक मुंग्यापासून ते मानवाचा सर्वांचा त्यांनी त्याच्यात विचार केला की प्रत्येक जीव हा माझा आहे आणि त्याला मला कसं पोसायचंय, पालनपोषण कसं करायचंय, आहे की नाही? आपल्याला माहीत आहे की झाडचं जर उदाहरण पाहिलं तर ते स्वतःचे मुळं जमिनीत टाकतो, आपल्याला सावली देतो, एक दगड मारला तर 4 फळं देतात, पानं आयुर्वेदिक वनस्पती देतो, सावली देतो, पाऊस पडण्यासाठी वातावरण चांगलं देतो, आपले लंग्स खराब होऊ नयेत म्हणून ऑक्सिजन देतो, आणि दगड मारल्यावर फळं सुद्धा 4 देतात. आणि आपण माणसाला दगड मारला तर पोलीस स्टेशनमध्ये केस होती. या झाडाकडून जे इतका आदर्श घेता येतो, परंतु त्यानं काय केलंय की जमिनीचे बंधन स्वीकारले. आणि म्हणून समाज कधी सुदृढ होईल? त्यानं समाजामध्ये, कुटुंबामध्ये आणि धर्मामध्ये एकमेकाचे बंधन पाळणं गरजेचं आहे. पोलीस जेव्हा कुठल्या तरी अंमलबजावणी करतो, सूचनांचं पालन करायला सांगतो, म्हणजेच माणसामध्ये बंधन स्वीकारायचं सांगत असतो. बंधनात माणूस राहिला की जीवन सुखी होतं. झाडानं ठरवलं की मला बंधन स्वीकारायचं नाही, तो जमिनीतून उपटून बाहेर पडेल आणि वाळून जाईल दुसऱ्या दिवशी, त्याला फुलं येणार नाहीत, फळं येणार नाहीत. तसं कुटुंबामध्ये प्रमुखानं जर ठरवलं की आज माझा पगार झालाय, मला घरातल्या कुणाच पत्नीला मुलाला बघायचंच नाही आणि निघून गेला, तर कुटुंब चालणार नाही. गणेशाच्या विसर्जनाचे जे नियम आहेत ते नियमाचं जर पालन केलं, वेळेमध्ये जर केलं, तर त्या देवाचं देवत्व आणि माणसातला माणूस पण हा जागृत राहतो. ह्या दोन्ही गोष्टी समान होतात आणि कुठलंही विघ्न होत नाही, पोलीस केस होत नाहीत. आणि म्हणून समाजामध्ये हे स्थापन करण्यासाठी 11 दिवस ह्या बाप्पाचं चिंतन करून माझ्यामध्ये बाप्पाचे गुण कसे येतील हे विचार केला पाहिजे. तसंच नवरात्रीमध्ये सुद्धा माझा स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर दुर्गादेवीकडे जर पाहण्याचा दृष्टिकोन आदर्श असेल तर समस्त स्त्रियाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा माझा तसाच मातेच्या प्रमाण असला पाहिजे. हे सगळं नवरात्रीमध्ये परत आपल्याला वर्षभरात विसरतो, ते गुण घ्यायचे आणि परत आपल्या जीवनामध्ये ते ॲक्टिव्ह करायचे. कारण आमचं जीवन हे कोणीतरी ॲक्टिव्ह पार्टनर आहे की नाही, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मतस्मृतिर्ज्ञानमपोहनंच, की कोणीतरी माझं चालवतंय. सायन्स सांगतं की कुठली गोष्टी चल शक्ती ताकद दिल्याशिवाय वस्तू हलत नाही. माझ्या डोक्यात विचार आला, मोबाईलला हात लावला, ही गोष्ट चल झाली, याला सायन्स म्हणतात.
परंतु मी झोपल्यानंतर माझं हार्ट चालतं, डोक्यापासून ते पायापर्यंत माझं रक्त फिरतं. हे कोण चालवतंय? कोणीतरी करतोय. सायन्स काय म्हणतं की असं होऊ शकत नाही, कोणीतरी ऍक्टिव्ह पार्टनर आहे. आणि म्हणून आपल्यामधला जो ऍक्टिव्ह पार्टनर आहे, कोणी त्याला भगवंत म्हणतो, कोणी त्याला अल्लाह म्हणतो, कोणी त्याला वाहेगुरु म्हणतो, कोणी त्याला बुद्ध म्हणतो, परंतु कोणीतरी माझ्यामध्ये ऍक्टिव्ह पार्टनर आहे, त्याच्याशिवाय जीवन चालूच शकत नाही. कोणाचे हे सत्य चाले शरीर. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आदर्श ज्या समाजसुधारकांनी दिलं ना, आपल्याला माहित आहे, देवसेवा, देशसेवा आणि समाजसेवा वेगळी नाही. फक्त त्याच्यामध्ये गफलत काय झालं, आपल्यावर वेगवेगळ्या प्रकारचं, वेगवेगळ्या राज्यांचं आक्रमण झालं, वेगवेगळ्या विचारांचं आपल्यावर ध्रुवीकरण झालं आणि मग आपल्या त्याच्यामध्ये विचारातून आपण आपला जे विचार आहे खरा तो आपण निसटला. परंतु खऱ्या अर्थानं कुठल्याही धर्मामध्ये जर बघितलं तर प्रत्येकामध्ये माणसाचा विकास सांगितलेला आहे, आहे की नाही? आणि म्हणून बाप्पा जसं दोन टायमाची व्यवस्था करतो, तसं रमजान महिन्यामध्ये सुद्धा मला तर पोटभर मिळते, पण माझ्या बांधवाला दुसऱ्या मिळालं पाहिजे, आहे की नाही? आणि म्हणून ते आपण वाटतो. ह्या सगळ्या ज्या काही गोष्टीचं अन्न आहे. कुवेत राष्ट्रामध्ये सुद्धा एक टाइमचं जेवायचं, एक टायमाचं अन्न वाचून दुसऱ्या गरीबाला वाटायचं, हा जो काही उद्देश असतो ना, ते समस्त मानव जातीचा विकास हा त्याचा महत्वाचा मुद्दा आहे. माणूसच हा जर आपली जागा जर सोडायला लागला तर माणसासारखा दुसरा पशु आणि राक्षस दुसरा कोणी असू शकत नाही. कारण देव आणि दैत्य सतयुगामध्ये त्यांच्या जागा वेगळ्या होत्या. त्रेतायुगामध्ये एकाच पृथ्वीवर होते राम आणि रावण. द्वापार युगामध्ये कंस, आपलं कौरव आणि पांडव एकाच घरात होते आणि कलियुगामध्ये रावण आणि राम माझ्या हृदयात आहे. मी जर वाईट विचार केला की माझ्यातला राक्षस आणि चांगला विचार केला की माझ्यातला राम. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करत असताना माणूस किती चांगला वागतो आणि किती आदर्श आहे ते त्याच्या फक्त कृतीवर अवलंबून आहे. आणि म्हणून कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला केल्याशिवाय पर्याय नाही आणि ते करावंच लागतं. आपलं जीवन हे संघर्षानं भरलेलं आहे, परंतु भगवंत दूर नाही, दुसरा नाही, उसे मिलने के लिए देर नहीं, तो माझ्या जवळ आहे, सर्वस्यां हृदि सन्निविष्टो. आणि म्हणून शेजाऱ्या, माझं जीवन कसं, एक शेजाऱ्याकडे बघून आणि माझ्यासोबत असणारा ईश्वर, या दोघाला जर साक्षी ठेवलं तर माणसाचं जीवन चांगलं चालतं आणि आदर्श जीवन जगायला लागतो. शेजाऱ्यांना विचारा मी कसा वागतो, शेजाऱ्यासाठी जर त्याचे चांगले संबंध नसतील तर ते आपल्याला आदर्श म्हणणारच नाही. आणि म्हणून आपलं हे गाव जे आदर्श आहे, गणेश मंडळाचं नाव आदर्श आहे. म्हणून मला जीवनाचा निरोप घेत असताना आदर्श जीवन जगण्यासाठी आदर्श गोष्टी समाजाला, येणाऱ्या पिढीला सोडायच्या. आम्ही जर डीजेवर नाचू, कमरेला खंजीर जर ठेवून नाचत असू आणि नाचता नाचता भांडणं झालं म्हणून त्याला मारून पळत जाऊ, हे मानवता नाही आहे, आहे की नाही? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार जर करायचा असेल तर आदर्श माळी गणेश मंडळाने हा या गावामध्ये दाखवून दिला. आणि अर्धापुरासारखं गाव मला वाटत नाही, माझ्या पाहण्यामध्ये मी 25 वर्षाच्या नोकरीत विदर्भ, मराठवाडा आणि मुंबई पाहून आलो, पण असं गाव आणि असं आदर्श गणेश मंडळ सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन नांदणारं जे गाव आहे, खरोखर आदर्श आहे. आणि मी सुद्धा मागे राहणार नाही. जे साहेबांनी सांगितलं की 10 टॅलेंट सर्च परीक्षा, जी नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षा आहे, त्याच्यामध्ये 10 विद्यार्थ्यांची ते फीस भरणार. सीओ साहेबांनी सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल देऊन ते केलं आहे. पोलीस प्रशासन सुद्धा मागे राहणार नाही. म्हणून मी सुद्धा 11 विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी मी माझ्या स्वतःच्या खर्चातून त्यांची फीस भरणार. ते कुठल्या जाती धर्माचे असो, त्यांचा विकास हा सामाजिक दृष्टिकोनातून पाहायचा असतो. आणि केशवराज भजनी मंडळ आणि त्यांचे गायक यांना मी नतमस्तक करतो आणि त्यांना जे महाराष्ट्र भावगीत अतिशय सुंदर म्हणलं त्याबद्दल मी त्यांना 500 रुपयाचं पारितोषिक देतो. आणि आपल्या सर्वांनी माझा सत्कार केला, पोलिसांचा कोणी सत्कार करत नाही, आपले मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत.
मंदिरामध्ये जायचं आहे.